नमस्कार मंडळी, बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या भीषण विमान अपघाताचा प्राथमिक अहवाल आता समोर आला आहे आणि ज्यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे केले गेले आहेत. या दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये प्रवासी, कर्मचारी आणि जमिनीवरील लोकांचा समावेश होता. एअरक्राफ्ट ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजेच ए I B ने प्रसिद्ध केलेल्या पंधरा पानी अहवालानुसार या अपघातामागे मोठे रहस्य दडलेले आहे, जे वैमानिकांच्या शेवटच्या संवादातून समोर आलं आहे. चला या अपघाताची नेमकी कारणे आणि अहवालातील महत्त्वाचे मुद्दे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या अहवालानुसार अहमदाबादवरून लंडनला निघालेलं Boeing seven eight seven eight Dreamliner विमान दुपारी एक वाजून अडतीस मिनिटे आणि बेचाळीस सेकंदांनी टेक ऑफ झाल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच कोसळलं. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डिंग मध्ये एक वैमानिक दुसऱ्या वैमानिकाला स्पष्टपणे विचारताना ऐकू येतो की तुम्ही स्विच बंद का केले? त्यावर दुसरा वैमानिक उत्तर देतो की मी ते बंद केलेलं नाही. आणि हा संवाद अत्यंत महत्वाचा आहे, कारण विमान टेक ऑफच्या अगदी काही क्षण आधी म्हणजेच एक वाजून अडतीस मिनिटे आणि बेचाळीस सेकंदानंतर दोन्ही इंजिनासाठीचे इंधन कट ऑफ स्विचच्या एका सेकंदाच्या अंतराने रन पोझिशन वरून कट ऑफ पोझिशन वरती हलवले गेले होते. आणि यामुळे झालं काय, तर दोन्ही इंजिनांना होणारा इंधन पुरवठा तात्काळ खंडित झाला आणि विमानाची थ्रस्ट क्षमता पूर्णपणे कमी झाली. खरं तर फ्युअल कंट्रोल स्विचेस हे सामान्यपणे जमिनीवरती असताना इंजिन चालू किंवा बंद करण्यासाठी वापरले जातात, पण अपघाताच्या वेळी हे स्विचेस हवेत असताना रन वरून कट ऑफ स्थितीमध्ये हलवले गेल्यामुळे ते दोन्ही इंजिन अचानक बंद पडले आणि सुमारे दहा सेकंदानंतर एका इंजिनचा इंधन कट ऑफ स्विच वरून पुन्हा रनवरती गेला आणि त्यानंतर चार सेकंदानंतर दुसऱ्या इंजिनचा स्विचही रनवरती गेला. आणि यानंतर वैमानिकाने इंजिन पुन्हा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू केले, ज्यामध्ये एक इंजिन काही काळासाठी पुन्हा सुरू झाले होते, पण दुसरे पूर्णपणे सुरू होऊ शकले नाही. आणि या सगळ्या गोंधळामध्ये विमान टेक ऑफ नंतर केवळ बत्तीस सेकंद हवेत होते. विमानाचे थ्रस्ट लिव्हर सुद्धा निष्क्रिय अवस्थेमध्ये आढळले होते, त्यामध्ये बिघाड असल्याचे दर्शवते. या प्राथमिक अहवालामध्ये इतर देखील अनेक काही महत्वाचे मुद्दे समोर आले आहेत. विमान विमानतळाजवळील एका बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृह संकुलात कोसळले, जे धावपट्टीपासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती होते. आणि या दुर्घटनेमध्ये विमानातून प्रवास करणारे दोनशे एकोणतीस प्रवासी, बारा कर्मचारी आणि जमिनीवरती असलेले चौतीस लोक असे एकूण दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झाला, तर फक्त एक प्रवासी बचावला. विमानाची निर्मिती दोन हजार बारा मध्ये झाली होती, ज्यामध्ये जीई जेनेक्स I B हे इंधन बसवले गेले होते. त्याच्या देखभालीसाठी कोणताही मोठा दोष आढळला नाही. उड्डाणापूर्वी काही किरकोळ तांत्रिक समस्या होत्या, परंतु त्या नियंत्रणात होत्या. विमानाचे वजन देखील निर्धारित मर्यादित होते आणि त्यामध्ये कोणताही धोकादायक माल नव्हता.
आणि विशेष म्हणजे एफ एफ डी ए ने इंधन स्विच मधील संभाव्य बिघाडाबद्दल एअर इंडियाला आधी सूचना दिली होती, पण एअर इंडियाने त्याची तपासणी केली नव्हती. तसेच अपघातापूर्वी हवामान स्वच्छ होतं, वाऱ्याचा वेग कमी होता, विमानाला कोणताही पक्षी आदळल्याचे कोणतेही पुरावे नाहीत. दोन्ही वैमानिकांकडे पुरेसा उड्डाण अनुभव होता आणि या प्राथमिक अहवालामध्ये घातपाताचा कोणताही पुरावा मिळालेला नाही, ज्यामुळे इंधन स्विच मधील अनपेक्षित हालचाल आणि वैमानिकाच्या संवादाने अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. तर मंडळी, हा विमान अपघात केवळ तांत्रिक बिघाडामुळे झाला की अजून काही कारण आहेत हे पुढील चौकशीतून स्पष्ट होईल आणि एअर इंडियाने तपासामध्ये पूर्ण सहकार्य करत असल्याचे म्हटले आहे. पण या धक्कादायक घटनेबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.